दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
सर सर्वेलन्स चालू आहे, सर्वेलन्स.
अच्छा, आणि हे हातामध्ये काय आहे?
किती पब्लिक?
मी
Anti anti drone drone gun आहे, म्हणजे Drone gun आहे हा.
sir, anti drone gun.
म्हणजे जे विना परवानगी जे ड्रोन उडतात त्याच्यात ते आपण त्या ह्या अँटी ड्रोनने आपण खाली घेतो. ज्यांना परमिशन आहे ड्रोन उडवायला, असे ड्रोन आपण ह्या अँटी ड्रोन गनने खाली घेतो.
मग खाली गेल्यावर तुम्ही परत करता का जप्त करता?
हा, आम्ही पोलिटिशियन पोलिटिशियनला जमा करतो. म्हणजे ज्यांच्याकडे डी जे आयचं लायसन नसेल मग त्यांना त्यांच्यावर कारवाई केली जाते. ज्यांच्याकडे लायसन असेल त्यांना रिटर्न दिले जातो.
बर, म्हणजे आता ड्रोन उडवायला मनाई आहे.
हा, मनाई आहे.
मग ही गन कसं काम करते?
मग ह्याच्यात फ्रिक्वेन्सी जे जे ड्रोनचं आहे ना, ड्रोनचे ऑपरेटर आणि ड्रोन यांचं फ्रिक्वेन्सी कट करते ह्या ड्रोन गनने.
अच्छा, आणि आता तुम्ही या गनने काही ड्रोन पाडले देखील आहेत का?
हा, पाडले आता जवळ वीस पंचवीस ड्रोन पाडले आम्ही.
किती पाडलेत?
हा हा आणि ज्यांची ज्यांनी परमिशन घेतलेली आहे, मुख्यालयाकडून एस पी साहेबांकडून परमिशन घेतलेली आहे, त्यांना आम्ही ड्रोन त्यांचे माघार घेतो.
पंचवीस. ह्या अशा किती पोलीस विभागात गन्स आहेत?
पुणे ग्रामीण अख्ख्या महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त दोनच आहेत आता अँटी ड्रोन गन.
अच्छा, आणि
आता पुणे ग्रामीण इकडं आहेत फक्त दोनच आहेत.
किती आहेत पुणे?
हा, दोनच आहेत.
दोनच आहेत. याची काय प्राइस आहे माहिती आहे?
प्राइस अंदाजे सतरा अठरा लाखापर्यंत आहे, सतरा अठरा लाखापर्यंत.
सतरा अठरा लाख रुपये.